अशा ताज्या व महत्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी न्यूज एम एस ट्वेंटी चॅनलला लाईक सबस्क्राईब व शेअर करा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शिवसेना हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा गजेंद्र भाऊ तू मागे पडो तुम्हाला साथ तुम्ही वार्डामध्ये प्रचाराला जात आहे प्रवासामध्ये काय म्हणून जात तुम्ही पक्ष पण उमेदवारी भेटली तुम्हाला माझं नाव गजेंद्र उमेश दळवी आहे गेल्या पस्तीस वर्षापासून आम्ही एकाच पक्षात एकनिष्ठ निष्ठ काम करतोय आणि यावेळेस पक्षाने पूर्ण युवा चेहऱ्यांना संधी दिलेली आहे आणि आम्ही माझे वडील दोन हजार दहामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून उमेदवारी लढले होते माझ्या वडिलांच्या विरुद्ध एक साजिद बिल्डर नावाचा धनाढ्य नावाचा उमेदवार उभा होता आता पक्षाने मला यावेळेस संधी दिलेली आहे आणि पूर्ण प्रभागामध्ये मी फुरतोय तर पूर्ण प्रभागात मशालीचं वातावरण पॉझिटिव्ह झालेलं आहे आणि आमच्या पॅनलचे चारीचे चारी, चारी सीट निघतील ही मला गॅरंटी आहे नाव सांगते हा एस सी महिलामधून आमच्या इथे शोभा चूर्वंशी आहे ओबीसीमधून मी स्वतः गजेंद्र उमेश दळवे आहे ओपन महिलामधून शैला आंबोरे आहे ओपन पुरुषमधून डमधून मुकेश किल्लारे उभा आहे आणि चारीचे चारी आमचे चारी आम जे उमेदवार आहेत ते पूर्ण ताकदीने लढत आहे आणि चारीचे चारही उमेदवार प्रचंड बहुमतांनी विजय होणार हे आम्हाला गॅरंटी आहे काय मुद्दा तुमचा याच्यामध्ये जे निवडणुकी तुम्ही समोर जातात काय समस्या आम्ही सेवा सुरक्षा आणि विकास या तीन याच्यावर आम्ही इलेक्शन लढवित आहोत आणि आमच्या प्रभागामध्ये अवैध दारूचे धंदे वगैरे असले तर आमच्या प्रभागामध्ये मुकेश किल्लारे नावाचा एक माणूस आहे आमचा उमेदवार त्यांनी बरेच तिथले अवैध धंदे बंद केले आणि आता आम्ही महिलांच्या सुरक्षितेसाठी लक्ष देतो आहे आणि प्रभागामध्ये ड्रेनेजचे काम असेल स्ट्रीट लाईटचे काम असेल ते आम्ही पूर्ण सोडवण्याचा प्रयत्न करत आहेत मतदारांना आम्हाला एवढंच सांगणं आहे की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हे चालू आहे आता काही डुप्लिकेट शिवसेनेचे लोक येतील आणि पैसे वाटतील आणि सांगतील की आम्हाला मतदान करा मला जनतेला एवढंच आव्हान करायचं आहे की हात जोडून की तुम्ही अशा कोणत्याही भूलथापांना बळी न पडता मशालीमधले चारही चारही उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी विजय करावा कारण की भविष्याची गरज आहे आपण पाचशे रुपये हजार रुपये जर आत्ता आजा घेऊन टाकले तर नंतर पाच वर्ष लोकांचे कामं होत नाही प्रभागामध्ये त्यामुळे माझ्या अशी मतदारांना विनंती आहे मतदार राजांना विनंती आहे की मशालीतले चारीच्या चारही चारी उमेदवारांना प्रचंड बहुमताने तुम्ही विजय करून द्यावा आम्ही तुमच्या सेवेत पाच वर्ष प्रामाणिकपणे काम करू एक युवा चेहऱ्याला संधी द्यावा ही सगळ्यांना मी नम्र विनंती करतो हात जोडून ठीक